अरे झाडावर ना चिमण्याला बसायच्या लहानपणी, तारीनीच काहीतरी केलेलं आहे. मी ना तारीच.
राम राम.
राम राम. कुठले?
फटकावाडीच आहे मी.
हा वय.
हा, आणि तुमचे डेप्युटी आलते ना आमच्या गावाला.
हा. कशाला?
अहो आमच्या गावात एक मुलगी नांदत नाही, तिच्या सोयरिकीसाठी आले होते ते आमच्या गावात आज.
हा हा का?
हो, मलाच विचारलं होतं पत्ता त्यांनी त्या मुलीच घरचा.
हा हा या.
हा हा.
अयो जाल्या नांदत नाही म्हणजे तुझीच बायको काहीतरी कर पड. आता कसं होईल माझं? अण्णा सांगा ना तुम्ही.
अरे काय झालं जालू, काय झालं तुला रडाय बावड्या?
माझ्या बायकोचं लग्न आहे.
ओ अरे
तिला कशी लाज नाही वाटली? मी तिच्यासोबत चार पाच वर्ष राहिलं, माझ्याकडे तरी पाहायचं ना अण्णा तिने.
ज्याला दारू बिरू प्याला काय सांग, काय बोलतोय तू? अरे काय झालं, रडतो बी, बायकोचं लग्न, काय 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 झालंय काय?
माझ्या बायकोचं लग्न आहे, ती दुसरं लग्न करू राहिली.
ओ जाल्या, तुला हजार वेळा सांगितलं, किती टायमाला समजून सांगितलं बायको का जात जा तिला नांदवायला आण. एकटी किती दिवस राहीन रे ती अशी?
अहो एवढे दिवस राहिले आणि आता मी तिला चढचढ म्हणत होतो, येत नव्हती. ती म्हणली मधले माणसं आण तरच येते. आणि मधले माणसं नाही अरे, मग तिने लग्न करायचं ठरीला, आता काय करायचं?
बाबो आता रामा रामा रामा, अरे आता लय गोंधळ केला ज्याला तो. आ, तुला सांगितलं कटाळलं सांगून, जा तिला नांदायला आण. अरे काय करावाच काय तुला, एकटा इथं राहिला, ती तिकडे किती वर्ष, दीड वर्ष झालं ना जवळजवळ तू गेला नाही. अरे बावळाटा मग दुसरं लग्न नाही करीत तर काय करीत ते जालू? अरे काय सत्यानाश करून ठेवला भाऊ त्याच्या आईला तुला एक तर I I I
अरे अण्णा माझ्या डोक्यात ते नाही, दुसरे मला पोरगी देते का हो आता लग्नाला?
आता दुसरी पोरगी नको बावळाटवानी करू, पाया पडतो जा त्या गावाला जा, तिचे हातपाय जा, त्या सासरे कोण असे समजून सांग आणि तिलाच आण बावड्या, कुठं नवीन गोंधळ घालतो आणि तुला कोण नवीन बायको देईन आता?
कोण नाही देणार तिला, आणि दुसरा नवरा देते तर मला बायको नाही देणार का?
याची माय वट जा, काय नाही होत, जा भाऊ तिच्याकडं जा परत.
नाही देणार मला.
नाही नको नको, तिला समजून सांग आता पाया पड, तिलाच आण नांदवायला, नाही तर आम्ही मी सांगतो डेपोटीला, आम्ही जातो भाऊ, पण जो जा एकदा पाया पडून घे, नाही तर मग आम्ही पाहतो. यायला काय का बावळाट किडाय भाऊ ह्यो एक तर.
पुन्हा गावाच आले पारख.
आय श्याम्या
ए, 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 अरे काय रे झालंय काय?
माकड बघ ना, ती दिलवा पण निघली, बेवा पण निघली.
अरे कोण?
अरे ती बाई हा नाही सुगंधा रे, रे सुगंधा सोन्यासारखी आहे.
बाई सुगंधा हा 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 मग कोण?
माझी बायको.
तिच्या नाड्यापर्यंत हात घातले तरी कोरडे निघले रे श्याम्या. काय करू तू सांग आता, काय मार्ग काढायचा?
अरे झालंय काय पण? काय झालंय काय मला कळा ना, काय म्हणतो रडतो का म्हणून?
अरे लग्न करून राहिली, कोणत्या तोंडाने सांगू का वाटाने सांगू?
काय सांगू तू?
आ हा
तू बायको दुसरं लग्न करून राहिली, तिला कसं काही वाटाना दे.
लाजत नाही तिला टोन केला. आणि या मधले माणसं आहे ना लय रानबुवा केव्हा इथं राव.
अरे पण तिने तुला सोडून कसं लग्न करावं रे? नांदायला यावं ना इकडं. पण तू चुकी झाल्या.
ना कमाई काय चुके?
हा मग दारू डोशीतो, तिला हानितो मारितो, तिला घेऊन यायचा नांदायला तो. आता झाला का कुटाना? आता कसा राशीन दूर हिंडा बोकडावणी गावभर नुसता.
आ मी दारू प्यायला दिसतो, राती माया लावलेली नाही दिसणार तुला. तू बी का तोंडाचे जातो मग मी.
अरे तसं नाही बाबा, काहीतरी करावं लागन ना मग आता. हा लग्न मोडावं लागन हे.
आता कसं लग्न मोडीतो ती, आता ती किती माणसं असते मग लहान ते रे श्याम्या
कस काय आणतेन तुला? मधी कोण होते जमायला?
डेपुटीन ते
सदा भाऊ होता ना.
साधा भाऊ बी होता.
एक काम करू, तुला सांगतो आपण ये ना.
हा
आणि अण्णा होता का?
अण्णा होता ना मध्ये हे टाकायला शब्द
मग मग अण्णा भेटला नाही का अण्णाला तू?
भेटलो अण्णा, आणला काहीतरी कर रे तू किती बावळट आहे, असे असे नुसते सांगत होते हातवारी करून.
नाही अण्णाचं काही खरं नाही, अण्णाचं वय झालंय आता.
हा
मी काय म्हणतो, आपण सदा भाऊकर जाऊ आणि त्यांना सांगू की नीट नाटकं करून द्या म्हणून.
हा
मी कुठे बायको पाहू आता दुसरी? हा
ए भेटेन का रे दुसरी बायको श्याम?
लाज वाटते का तुला? चल दुसरी बायको भेटन का? ए रडू नको ना, रडू नको ना.
आता सांगा ना.
हे अरे नको नको रडू. कोण गेलं कोण गेलं?
बायको
आ बायको गेली. अरे जपायचं ना तिला, गेली तशी गेली ती, तिने गावचं तोंड सुद्धा बघितलं नाही रे.
अहो नाही तस नाही.
गेली म्हणजे लग्न करून चालली दुसरं ती.
आ
दुसरं लग्न करून चालली होय, मला वाटलं वर गेली. अरे पण कस काय दुसरं लग्न करी?
कस काय करीन म्हणजे?
कस काय करीन करायला लागली.
अहो तुम्ही मला सांगा सदा भाऊ, आता कित्येक लोक नाही का दोन दोन बायका करीत, घरची एक आणि बाहेरची एक, त्याचं तिन्ही दोन दोन नवरे केले, जाले एक आणि अजून एक, त्याला काय
अरे घटस्फोट दिलाय का याला?
नाही.
नाही.
आणि मग कस काय? अरे फटकळवाडीला
हा
हा पटकळवाडी माही सासरवाडी. तुम्ही तर ते ना सफारी फोडायला काय बोला तर रसाचा भाऊ.
अरे डेपुटी गेलत ना बघा, तुझ्या बायकोला दुसरा नवरा बघून द्यायला तिसरं दुसरं कोणीच नाही, डेपुटीच.
कवा हा
आपली डेपुटी.
अहो मला म्हणलं डेपुटी चोरी बघायला चाललोय पुरीला फटकळवाडीला, आता तिला नवरा बघून देतो.
ए देवा, डेपुटी असं कराव का?
हा तू काळा माणूस आहे ना, तू त्याच्यासाठी चालताना मला सांगितलं मी फटकळवाडीचा आहे, मी ओळखीत होतो त्याला, नेलं खालून डेपुटीला.
अरे काय माग पुढं माग पुढं करीताना डेपुटीच्या नादा लागून आहे ती गेली ना, भेटली असती चतकोर अर्धी कोर, गेला ना मर उपाशी आता फोड खडे दातानी.
सदा भाऊ तिचा नवरा मला भेटायला येऊन देईन का कधी मध्ये आपलं?
हा हा भेटायला येऊन येईन का? भाड्याची खोली आहे, कधी तुला कधी त्याला बिस्तारा टाकून देईन.
हाडकं मोडीन, पोत्यात घालीन.
हा मग
ही भांडण लय बेकार असते. हे ना आता अजिबात डोक्यात घ्यायचं नाही.
हा
आता आहे ना त्याची ती तुझी.
नोकरीवाला आहे म्हणतीये.
ए जाऊ दे श्याम्या, तुम्ही बघा ना मला एखादी पोरगी गेली तर गेली, त्याला काय होतंय?
हा तुला गेली गेली तर गेली.
हा मग
तुला बहात्तर पोर आपल्या गावात आहे ना शोरूम पीस फिरत आहेत बोंबलत.
मग
सेकंड हँड गाडीकडे ना पुरी ढुंगण सुद्धा वाकडे करून बघत नाहीत.
खरं आहे ना.
आणि तुला बघा तो यात काय रंग उडाला ना तो या गाडीचा सगळा टायर गेले ना. अरे तुझ तू राहिलाच नाही, तुला आहे ना रिपासिंग सुद्धा करून देणार नाही आरटीओ. आणि तुला दुसरी बायको बघतो कशाला रे.
कशाला कोण करून देईन? हा प्याताड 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 म्हणून पहिली बायको घातली, आता दुसरं कोण देईन?
हा एकवीस वर्षाचे वय आहे सरकारी, तिथे सव्वीस सव्वीस सत्तावीस सत्तावीस तीस तीस वर्षाची बोंबलत फिरत आणि तुला कोण द्यायचं रे दुसरी बायको?
पण डेपुटीला पटलं का हे? हा
हा त्यांना आहे ना योजनाचा असा फटाफट फटाफट फायटिंग खेळतो आणि त्यांच्या सोबत आउटच करून टाकतो मी.
बुकीत नाक फोडू त्यांचं.
हा एका बुक्कीत.
अयो नुसतं नाक नाही फोडायचं, हिंमतलं आहे ना इथं डोपराव आणायचं एका ठोक्यात.
मग
अयो लागत लागत.
हा हा हसू नको, तुला आणते ते रागाच्या तडाख्यात गचुंडी ह्या हाताने आणि इकडून लगेच गाडी बसा म्हणावा, लग्न मोडा आणि
पण मला
हा माझ्या आणून द्या.
पहिली बायको माझी माझ्या ताब्यात द्या. हा नाही तर
हा
मला काय म्हणत सदा भाऊ, आता भांडणं काय होत नाहीत का नवरा बायकोची? लगेच दुसरा नवरा करून द्यावा होय ते.
हा
अहो डेपुटीचे काही भांडण झाले नसते का?
मरणाचे झालेत त्या दिवशी ना ढिपली फेकून आणली होती.
जळत लाकूड धूर निघत होता.
घरातलं भांडण घरात, पण तुझं लगेच चावट्यावर लगेच तुझ्या बायकोला दुसरा नवरा बघून दिला. अरे असं नाही केलं पाहिजे.
चुकीचं आहे, चुकीचं आहे, चुकीचं आहे.
तू बी लांब राहा श्याम्या, तू बी लांब राहा
ए साधा भाऊ,
मला म्हणता काय तुम्ही?
डेपुटीच्या.
ए साधा भाऊ, माझ्या डोक्यात आले नाही आज जाल्याच्या.
हा नाही तर काय
मला पोटगी दिली तर बरं होईल ना, आम्ही घर बांधीन, मोठा बंगला बांधीन, त्याच्या मस्त आहेत के साथ ती खुर्ची आणि असं टेकून बसन. मग मला पोरगी देते का नाही दुसरी?
म्हणजे जमीन गेल्याचं काही नाही तुला आहे ना, त्याच्यात तुला मजुरी करायला मिळेल आणि त्याच्यावर पोट भरशील. अरे बावळाटा, तिने नवरा केलाय नोकरीदाराचा, त्याची पोटगी तुला लागती. बायको गेल्याचं दुःख नाही, पोटगी मिळाल्याचा आनंद. तू वर जाऊन झोपणार वरच्या मजल्यावर.
बंगला
तिला दोन नवरे करून दे, अजून एक नोकरीवाला, दोन दोन पोटगे येत्यान. अरे तसा कायदा आहे का नालायक?
पोरगी भेटती होय नाही ना?
नाही.
बघावं लागेल आपल्याला. मी काय वकील आहे का? आपल्याला कराळे भाऊसाहेबाकडे जावं लागेल, सल्ला घ्यावा लागेल, पोटगी घेता येते का आपल्याला.
हा लगेच जाऊ आपण वकिलाकडे.
आणि मग जर भेटत असेल तर दुसरा नोकरा बी नोकरीवाला असला तर डबल पोटगी, तर मग डेपुटीलाच लावू परत शुभमंगल कार्यालयाला त्याच्या.
ते बायाला नव्हती भेटली का रे खालच्या पोडग्या, खालच्या आळीच्या.
ती झाले सोडून आणि पोटगीचं निघाला, दोन पोटगे भेटत आणि एक डेपुटीचं तोंड फोड, बायको आहे ती आण, तुला पोटगी देत
हा
ए श्याम्या चल.
असती ती. ती आहे ना तुला घटस्फोट न देता त्याच्याबरोबर राहीन. अलीकड त्याला काय म्हणतात माहितीये का?
काय?
Live in relationship.
ए ए साधू भाऊ इंग्लिश नका सांगू, माझ्या ना डोक्यात बसणार.
अय हा मग त्याला मोथराची तशी ठेवलेली म्हणते. आता समजलं तो?
आता समजलं.
हा, तुला इंग्रजी नाही समजायचं.
ते बाकीचं जाऊ द्या, तुम्ही सगळं पासारा.
हा,
तुम्ही आहे ना काय करा, पहिले डेपुटीकडे चला.
जेवण ना
डेपोटीकड चाल. सह्याद्रीवनी वा माग उभा राहतो, ताईट उभा राहतो.
टाईट माझ्या पाठी माग.
एका ठोक्यात ही आणि गाडीवर नाही बसले ते इकडून
हा
हा
चल
टेंगच आणतो दोन.
हा चल पोरायचं नाही भाऊ, तुम्हाला सांगतो.
टेंगला हा बायका बघून देता आणि परत त्यांना नवरे बघून देता.
आवाज चाला ना, म्हातारे झाले का काय? उठाना
चाल
अण्णा राम राम. बसले, आलो जरा गावातून.
बघतो काय
अरे अरे
काय रे, काय आलं?
टेंगुळ आला का बघा बघा दादा भाऊ बघा.
टेंगूळ नाही दगड घातला पाहिजे.
ते तुला आणायचं काय
टेंगूळ कशाला आणतो डोक्याला?
मग
अरे काय झालं, काय माहिती लागला, काय झालंय?
यांना
हो थांबा, तुम्ही सासरवाडीला गेलते?
कोणाच्या?
माझ्या
हा हा गेलतो ना.
सासू भेटली?
हा भेटली ना, भेटली ना, सगळे भेटलेत.
सासरा मेवण्या मेवण्याची बायको,
अरे सगळे भेटलेत ना.
माझ्या बायको
अरे भेटली ना
सुपारी फोडली का?
सुपारी. काय लग्नच लावून आलो डायरेक्ट मी.
हा बघितलं का साधा भाऊ? श्याम्या आता काय करू?
अहो काय डेपोटी, अरे चांगलं चाललं होतं, फार लग्न लावून आले त्याच्या बायको तुम्ही तर.
कसं काही वाटत नाही तुम्हाला, काही बोलायला काही जिबीला हाड आहे का तुमच्या?
अहो जरा चांगलं घडवा गावात, का असे लग्नावाले बायकांना नवरे बघून देता?
अरे लग्न लावलं म्हणजे बिगर लग्नाची होती ती. याला
काय
कोण याची बायको?
समजतो काय?
माय बायको मी लग्न केलं तर बाशिंग बांधले होते तुम्ही.
अरे मी जमायला होतो ना, त्यांच्या डोक्यात राहा काय मला समजा नाही, यांची मेमरी लॉस झाली.
मग ते नव्हते काय? हा
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक
घटस्फोट झाल्याशिवाय लग्न लावलंच कसं तुम्ही?
हा
एक मिनिट. हा म्हणजे जाल्याच्या बायकोचं लग्न लागलंय का?
तुम्ही
मग
मग कोणाच विषय चालू आहे?
हा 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 जाल्याच्या बायकोचं लग्न लावून आलो मी.
बघ
आयो आयो
खर्च म्या केला सगळा.
मला बी ते मला तेच म्हणते राव, ते ते ज्याला तेच कावापासून तेच चाललंय त्याचं.
नाही नाही दिलं लग्न लावून. आता ह्यो ह्यो बी तशी बायको नादीत नाही. मग मी म्हणलं बाईला तरी कसं, त्याचं बाप म्हणला कवर माया पोरीलाच ठेवता. मग त्यांनी मला चोरी करताच बोललं होतं.
हा सोयरीकी करता
हा
केवढा गोंधळ.
डेपुटी, गावचे डेपुटी आहेत ना तुम्ही, लोकांचे प्रपंच जुळवायचे तर उघड्यावर आणतात लोकांना, प्रपंच मोडून टाकीतात. तुम्ही बरी नाही दुसरी बायको केली, तिसरी बायको केली, दुसरीकडे लग्न लावायचं तिच्याबरोबर तुम्हीच लग्न करायचं ना.
ए माझी बायको मला जीव लावी ती. घरात गेलो का घ्या पाणी, घरात आले का जेवा, बर का.
हा
तसं ह्यो बायकोला आले का चापटी टाकी तो कवर राहीन ती.
माझ्या
नका सांगू नका सांगू, त्याशी जळतं लाकूड पाहिलं मी, धूर निघत होता माग
होय कोणाचं
अहो घरातलं भांडण घरात ठेवलं
पळत होते.
भाऊ?
त्यांनी.
आमचे प्रेमाचे भांडण आहेत. जळतं लाकूड ती मला म्हणतो ती चुलीत घाला, माया माग नव्हती पळत. पण तुम्ही गावात पेटीला नालायक हो, जळतं लाकूड घेऊन माया माग लागली म्हणून.
नाही नाही नाही, माई बी प्रेमाची होती. भाकरी करता करता झाला आमचा पोट, झाले भांडण, मग काय करायचं आता?
अरे खाली भाकरी करता करता हे वरून बायको बडितोय, कशी राहीन? हा आणि ह्यो बसल्या बसल्या बायको शेजारी बस भाकर भाजलेले खावर पीठ खाता ये, बायकोने बनवलेलं अर्ध अर्ध.
अरे ए अरे चार गोष्टी डेपुटी कुठं ऐकायच्या, कसं लाकूड हाणते कसं का तू मनाने झोपडी
हा हो
नाही नाही साधा भाऊ,
ए बंद कर टिंगल्या, बंद कर.
अ साधा भाऊ नाही नाही, त्याच्यामुळेच घरकुल द्यायना, हे घरकुल द्यायनात मला जत ये.
आता त्या बायकोच्या लग्नाची बुंदी आणली माझ्या घरी, तेवढी घेऊन जा बर का. तिने सांगितलं माझ्या पहिल्या नवऱ्याला द्या म्हणून,
अरे बापरे.
आयो <laughs> जाऊ द्या मरू द्या बुंदी काय, पण मला एक पोरगी चिकनी चिकनी बघा, मी तुम्हाला दारू
पहिल्या नवऱ्याला द्या म्हणून.
लाज वाटत का ह्याला? लाज वाटत का?
चिकनी चिकनी पोरगी पाहिजे नालायका. हे काही भडकून देत ह्यो टिंगल्या कधी हसतो ह्यो.
ए डेपटी याल ते माझ्यापाशी डोंगर नव्हता गेला यांच्याकड, हे डोंगराकडे आलते.
हा असं ना
मी नाही असले तुमच्या वनी बघून देत लग्न
बैठक साधा भाऊ लय काय
भाऊ,
लग्न
मनाचा आहे हा, लय काय मनाचा ठुसकिया साधा भाऊ.
भाऊ बर का, याच्यापासून ऐक, याच्या याच्यापासून सावध राय बर का. ह्यो आहे ना कावळे बघून चिमणा आणीत असतो.
हा
त्याच्यामुळे तुला काय सांगतो मी, तुझ्या बायकोच्या घरी गेलतो मी, तुझ्या बायकोला भेटलो, सासऱ्याला भेटलो, मेवण्याला भेटलो, तुझ्या मेवणीला भेटलो, तुझ्या सासूला भेटलो, खायला नेलं.
काय नेलतो डेपुटी? तुला गुलाबजामुन लय आवडते.
हा तिला गुलाबजांबू आवडते म्हणूनच आत्ताच्या लग्नात आहे ना तिने गुलाबजांबूच केली होती.
हा वय
हा आणि दुसरं लग्न करून दिले.
गुलाबजामुन केलं ते, गुलाबजामुन केलं. हम्म.
हास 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 ते दात पडले पाहिजे.
अरे काय ऐकत ह्या दोघांचं. हा तुला एखाद्या बाला इकून येते नी हे दोघ बाजारात.
कुठं
ओ डेपुटी काही कसं म्हणता अण्णा? हे सदा भाऊ म्हणते डेपुटीच्या नाद लागू नका आणि डेपुटी म्हणते यांच्या नाद लागू नका. आम्ही काय करायचं?
थांबा थांबा शावा थांबा थांबा जालू जालू थांब.
हा असं कुठं असतं काय?
डेपोटी काय करू राहिले तुम्ही? कशाला हे उद्योग केला? याचं काय केलं तुम्ही लग्नाचं हे दुसरं?
अण्णा काय ऐकता त्याचं आणि काय ह्या दोघांचं ऐकता, हे देते त्याला पितून. मला सांगा, मी काय त्याच्या बायकोचं लग्न लावायला गेलतो का? ती वरच्या याच्या आळीचे असं असं हे ना आपला श्यामभाऊ का काय नाव, श्यामभाऊ तो नाव काय ते बबन तात्या, बबन तात्याचे पोराच्या पुरीचं लग्न होतं.
ते बबन तात्या.
सोयरीक जमायला गेलतो आम्ही, जमून आलोत फक्त, अजून लग्न नाही. आणि याची सासरवाडी तिथं जवळ आहे म्हणून मी गेलो तिथे भेटायला.
ते ते माणूस आलता काळा, तो मानला तुझ्या बायकोच लग्न लावित ते.
आणि
अरे काय कोणाचं काय ऐकतो तू?
तू आहे ना जाल्या, तू अशा तुझ्या भोळ्या पांघुरणामुळे ना लोक तुला बनित.
नाही प्याल्यालाच दिसतोय मला त्यो.
हा
यांनीच नीट ऐकलं नसेल. फटकळवाडीचं म्हणलं याला वाटलं सासरवाडीच आहे.
पुन्हा ऐकतो काही लगेच चालू होतो.
आणि आम्ही कोणाची दबी बनाय ठिशीत तीच बोंबलत आलं होतं, गेले गेले गेली गेली म्हणून मला वाटलं वर गेली. आम्ही घरी जाऊन नाही सांगितलं तुम्ही दुसरं लग्न लावून दिलंय का तुम्ही तिच्या बरोबर लग्न केलंय.
बिबा बिबा ठेशीत नाही, पण दुसरा एखादा बिबा घेऊन आला ना, तो बिबा दुसऱ्याला कोणला लावायचा ठेसून हे सांगा तर तुम्ही. जखम राहते बाजूला, दुसरीकडे जखम करता बिबा लावून.
आम्ही नाही नाही अहो माणूस बघून करीतो का सगळ्यांना बिबे लावितो आम्ही, ज्याला जे पण तसंच सोसत तसंच तसंच दबाव टाकीतो.
डेपुटी हे साधा भाऊ काय मानला होता माहितीये का?
हा
डेपुटी इथे ना टेंगुळान, दुसरं नाही ऐकला तर युकुनान, आणि असे गुळ मध्ये दिसले पाहिजे.
अहो हे वैतागात काय म्हणलं, मी मुंडका धरितो म्हणलं मरण माणूस त्यांनी तुला लय राग आलाय ते गचुंडी धर.
हे बघ,
ढेंगुळ आणायचं याची गोष्ट होती, येणी आणायचं म्हणला होता.
तुला सांगू का, यांच्या लय गप्पा नाही ऐकायच्या, ऐकायचं इकडून ऐकायचं आणि इकडे सोडून द्यायचं.
हा
आणि तुला सांगतो, तो ही बायको मी तिला सांगितलंय समजून, तो सासऱ्याला समजून सांगितलंय की
हा
हा हा हा
पोरगा आता कामाला जातोय, पोरगा चार पैसे कामाला लागलाय, दारू सोडली बरं का,
हा
हा
त्याच्यामुळं
यांनी बांधलेले भिताडे पडायला लागले, सांगितलंय सासऱ्याला.
हे बघ असं आहे, पंधरा दिवसामध्ये तुझी बायको आणून घालणार आहे. त्याच्यामुळं काय करायचं, या असे बांधीतून तो हात नको लागू का, हा जरा थोडा नीट राहा आणि आपल्या बायको नांदून देणार नाही त्या लोकांपासून जरा लांब राहा.
नाही नाही लांब
तुम्ही नांदवायला आणणार होते तर कमून आता पावणे दोन वर्ष झालेत घरी राहिलाय ना, हातावर पोट भरितोय बिचारा, इकडे खा तिकडे खा, झोपतोय एका अंगावर.
हा एक अंगोर कमत झोपायला लागला मला माहिती आहे ना.
अहो पावणे दोन वर्ष कुठे गेले तुम्ही?
हा भाऊ, आणि तुझ्या गावात आलेले पाहुणे ना कधी कोणाला या दोघा तिघांना भेटू नको देऊ, नाही तर तुझं बायकोचं नांदणं होणार नाही.
नाही मोडून टाकते.
आता ती यायला तयार झालेली आहे बरं का, आता घर साफ बीप करून घे, पंधरा दिवसांनी तो सासरा येऊन बघन, चांगलं वाटलं तर ती पोरगी आणून घालीन, नाही तर परत पोरगी लावणार नाही.
हा हा हा
त्याच्यामुळे आता काय कर, पहिलं काम ते कर.
जाऊ द्या डेपुटी, मागच्या वेळेस मी म्हणले ते बायको मला तू मी येते तुझं साफ करून ठेव, ती आली ना मग साफ करीन मी.
नाही येणार येणार आता डेपुटी म्हणतात म्हणल्यावर.
येणार बरं आल्यावर साफ कर.
ती हे बिब्याचं ते उठतो ना कुठे बी लावलं.
त्याच्या त्याला घे विचारून बेबा होतो तो का नाही. <laughs> बरं चला, लय येणार आहे बाबा तू, एखाद्या मारला बिबा नाही संसारावर बिबा फेरीशील.
मी लाव काय मग?
<laughs> चला चला मला जाऊ दे, इकडे चाललो
काय चाललंय जाले मला काय कळणार.
लागलं बाबा कसं का व्हायला रेगा रुपाला लागल लाईला लागल भाऊ डेपुटी,
तुम्ही.
हा हा डेपुटीच्या नादी लाग पावणे दोन वर्ष झाले, अजून एखाद्या वर्षात का होईना येईल.
मी म्हणलं डेपुटी.
हम्म तुम्ही द्या फुगून लागले मला सांगायला. सदा भाऊ येऊ द्या.
अ सदा भाऊ, सदा भाऊ.